और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
मातंग लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांनी आतापर्यंत कमीत कमी सहा पायी पदयात्रा काढलेल्या आहेत. आता हे राजधानी ते उपराजधानी, मुंबई ते नागपूर हे पदयात्रा काढलेली आहे, तरी सातवी पदयात्रा आहे. भाऊनी अतिशय मातंग समाजासाठी अतिशय म्हणजे अतिशय खूप कष्ट घेतलेले आहेत. तरी मला सर्व मातंग बांधवांना सांगू इच्छितो की एकच की आपण अफाट संख्येने असे आपण नागपूरमध्ये बलाढ्य संख्येने जाऊन आपण मातंग समाज काय आहे हे प्रशासनाला दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की सर्वांनी, मी येतोय, तुम्ही पण या. जय लहुजी.
उपस्थित सर्व समाज बांधव, आमच्या भगिनी, या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दिनांक 2 नोव्हेंबर पासून राजधानी ते उपराजधानी महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आणि एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अंमलबजावणी करता ही महापदयात्रा नागपूरच्या दिशेने निघालेली आहे.
Varta jagat.
येत्या 12 डिसेंबरला नागपूर या ठिकाणी दुपारी 12 वाजता यशवंत स्टेडियम या ठिकाणी ही पदयात्रा पोहोचणार आहे
जरा पकडता काय?
आणि दुपारी 12 नंतर यशवंत स्टेडियम ते विधान भवन या ठिकाणी महामोर्चामध्ये या ठिकाणी या महापदयात्रेचं रूपांतर होणार आहे.
जरा पकडता. हे बंद होईल.
माझी तमाम सर्व समाज बांधव आणि भगिनींना विनंती असेल की एक दिवस मांगासाठी, भावी पिढीच्या भविष्यासाठी या नावाचा जयघोष करत आपण सर्वांनी आपल्या कुटुंबियासह या नागपूरच्या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आजवर आम्ही पिढ्यानपिढ्या अनेक यात्रा केल्या, अनेक जत्रा केल्या, अनेक देवाला अनेक देवीला कोंबडं दिली, बकरं दिली, मात्र दुर्दैवाने अजूनही आमच्या डोक्यावरचे पत्रे हटले नाहीत, अजूनही आमचा विकास झाला नाही, अजूनही 78 वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळाली, मात्र अद्यापही या महाराष्ट्रातल्या एकाही मांगोड्यामध्ये डायरेक्ट IAS किंवा IPS, collector किंवा कमिशनर अद्यापपर्यंत निर्माण झाला नाही. एवढं दुर्दैव या समाजाच्या नशिबी आलं आणि दिवसेंदिवस या ठिकाणी हा समाज रसातळाला जात असताना गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने हा महाराष्ट्रातला मातंग समाज या ठिकाणच्या शासनासमोर, व्यवस्थेसमोर, मग ते कुठल्याही पक्षाचा असो, या प्रत्येकाकडे गाऱ्हाणं मांडतोय आणि मांगाचा देखील विकास झाला पाहिजे. आम्ही देखील अनुसूचित जातीतले क्रमांक 2चं घटक जात या ठिकाणी असताना मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षणाचा लाभ मिळत नाही, वाटा मिळत नाही. त्यामुळं आम्हाला आमचा वाटा वेगळा द्या. जी आपण आम्हाला शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये जी आम्हाला आरक्षणाची एक 13 टक्क्याची भाकरी दिली, त्या भाकरीतला मांगाच्या वाट्याचा चतकोर तुकडा आमची आम्हाला द्या, आम्ही आमचं खात बसतो, अशी न्यायिक मागणी घेऊन सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून वेळ प्रसंगी मार खाऊन, वेळ प्रसंगी अंगावर केसेस घेऊन या ठिकाणी आजपर्यंत लहुजी शक्ती आणि मातंग समाजाने या ठिकाणी विविध प्रकारची आंदोलनं केली. आंदोलनं करत असताना आजपर्यंत मातंग समाजाने कधीही जाळपोळ केली नाही, कधीही हातामध्ये काठी घेतली नाही, कधीही दगड घेतला नाही. व्यवस्थेच्या कायद्याच्या विरोधात जाऊन मातंग समाजाने आजपर्यंत कधी देशद्रोह देखील केला नाही. कारण मातंग समाज राष्ट्रभक्त समाज आहे, देशभक्त समाज आहे. आमच्या पूर्वजांच्या त्यागातून, बलिदानातून या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ज्या ठिकाणी ही समारोप या पिंपरी चिंचवड नगरीचा या महापदयात्रेचा समारोप होतोय, त्या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे या देशाचे पहिले क्रांतिपिता त्यांचा या ठिकाणी पूर्ण पुतळा आहे. त्यासोबत जो पुतळा आहे तो त्यांचे शिष्य आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचा या ठिकाणी पुतळा आहे. याचं समीकरण लक्षात घ्या बांधवांनो. देशाने, व्यवस्थेने, इतिहासकारांनी आम्हाला हे समीकरण सांगितलं नाही. मात्र हे समीकरण काय सांगतं तर आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म 4 नोव्हेंबरचा, त्यांचे गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्म 14 नोव्हेंबरचा. दोन्ही गुरु शिष्याचा जन्माचा महिना एकच आहे. दुसरी गोष्ट, 17 फेब्रुवारी 1881ला आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी 17 फेब्रुवारीचीच तारीख, महिना तोच, दिवस तोच, फक्त वर्ष दोन म्हणजे 83 साल, 17 फेब्रुवारी 1883 या दिवशी वासुदेव बळवंत फडकेंचं निधन झालं आणि 17 फेब्रुवारी 1881 याच दिवशी आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचं निधन झालं. जगाचा कुठलाही इतिहास काढून बघा, या जगाच्या इतिहासामध्ये असं गुरु शिष्याचं नातं अगदी द्रोणाचार्य अर्जुन असतील किंवा इतर कुणीही असतील जगातले, असं नातं तुम्हाला कुठं भेटणार नाही. दुर्दैवाने हे नातं आम्हाला कुणी सांगितलं नाही आणि आम्ही देखील व्यवस्थेसमोर हे नातं या ठिकाणी ताकदीने कधी मांडलं नाही. हा इतिहास दुर्दैवाने या ठिकाणी व्यवस्थेने आम्हाला सांगितला नाही आणि एकंदरीत ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टीवरती तुमच्या माझ्या कुळाचा मातंग समाजाचा अधिकार होता, दुर्दैवाने तो अधिकार आणि हक्क आम्हाला मिळाला नाही. निश्चित आम्ही आजपर्यंत विनंती करत आलो, मागत आलो, मात्र आता ती हिसकावून घेण्याची वेळ आलेली आहे. माझी तमाम समाज बांधव आणि भगिनीला विनंती असेल की आजपर्यंत आम्ही अनेक जत्रा यात्रा अनेक कार्यक्रम केले, अनेक साधू संतांना अगरबत्ती धूप नारळ सगळं दिलं, मात्र दुर्दैवाने आमचा विकास झाला नाही. त्यामुळं येणारी जी यात्रा चालू आहे या यात्रेमध्ये आपण सहकुटुंब सहभागी झालं पाहिजे. वर्षभरामध्ये अनेक यात्रा होत असताना ही यात्रा मात्र आमच्या भावी पिढीच्या भविष्याची यात्रा समजून भले ऋण काढा, कर्ज काढा, कसंही या, मात्र त्या यात्रेला या, एवढंच आव्हान या प्रसंगी तुम्हाला करतो, सांगतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. या ठिकाणच्या आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने आमचा पाहुणचार केला. या ठिकाणी थोडंसं आम्हाला बळ दिलं, आशीर्वाद दिले, नाश्ताही दिलेला आहे. निश्चित ती नाश्त्याची शिदोरी या नागपूरपर्यंत आम्हाला कामी येईल. आणि जाता जाता युवराज भाऊनी आणि ससाने भाऊनी या ठिकाणी फार मोठा या ठिकाणी एनर्जी या ठिकाणी दिलेली आहे, या ठिकाणी पाठबळही दिले, मात्र जाता जाता माझ्या खिशामध्ये हळूच त्यांनी बदाम देखील टाकले. निश्चित ही ताकद समाजाच्या भविष्यासाठी, समाजाच्या लढ्यासाठी मी मरेपर्यंत, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जगल तर मांगासाठी आणि मरल तर मांगासाठी एवढी शपथ घेतो.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेहमीच आपल्या घरावरती तुळशीपात्र ठेवून समाजाच्या हिताचं, समाज विकसित होण्यासाठी ज्यांनी आयुष्यभर आपल्यासाठी लढा दिला असे ते आपल्या सर्वांचे दैवत मार्गदर्शक आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांनी अबकडसाठी जो हा लढा दिलेला आहे, या लढ्याचा यश म्हणून, मागणी म्हणून आणि त्याचा निर्णय व्हावा यासाठी मुंबई ते नागपूर ही पायी पदयात्रा या ठिकाणी त्यांनी चालू केलेली आहे. विष्णुभाऊनी एक युवकांना एक स्फूर्ती देण्याचं काम आयुष्यभर केलेलं आहे आणि त्यांना आपण सर्वांनी पाठिंबा देणं ही काळाची गरज आहे. आणि विष्णुभाऊच्या माध्यमातून या सरकारला आपण एक आव्हान करू इच्छितो की एवढा त्याग, समर्पण या समाजासाठी विष्णुभाऊन दिलेला आहे आणि समाजाची गरज ओळखून यांनी ही पायी पदयात्रा त्या ठिकाणी चालू केलेली आहे. तरी सरकारला विनंती आहे की या पदयात्रेच्या निमित्ताची तात्काळ दखल घेऊन आमच्या मातंग समाजाला अबकडेच्या माध्यमातून आरक्षण द्यावं आणि या पदयात्रेला येथील सर्व आमचे सर्व सहकारी मित्र संजूभाऊ ससाने, शंकरराव कवळे, युवराजी दाखले, गणेश कलवले आणि सर्वच टीमच्या वतीने या पायी पदयात्रेस खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच आपल्याला हा न्याय विष्णुभाऊ मिळवून देतील अशी अपेक्षा करतो. जय लहुजी.
मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीच्या संदर्भामध्ये लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे हे मुंबईपासून नागपूरपर्यंत पायी या ठिकाणी चाललेले आहेत. 13% आरक्षणामधनं लोकसंख्येच्या नुसार अबकड करून मातंग समाजाला स्वतंत्र हिस्सा वाटा देण्याकामी हे पायी रथयात्रा आहे. या सरकारला मनापासूनचं आव्हान आणि विनंती आहे की आपण सर्वोच्च न्यायालयाने जे गाईडलाईन दिलेलं आहेत, लोकसंख्येच्या नुसार अबकड करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याकामीचं, त्या गाईडलाईनचं या सरकारनं या ठिकाणी दखल घ्यावी आणि मातंग समाजाला स्वतंत्र 13% आरक्षणामधनं अबकडून स्वतंत्र वाटा द्यावा अशी मागणी आम्ही हिंदू मातंग सेनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष अरुण जोगदंड असतील, संजू ससाने असतील, गणेशजी कलवले असतील, नाना कसबे असतील, या सर्वांच्या वतीनं आम्ही, अनिलजी तांबे असतील, या सर्वांच्या माध्यमातून या पदयात्रेला आम्ही जाहीर पाठिंबा हिंदू मातंग सेनेच्या माध्यमातून देत आहोत. सरकारने तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या परिणामाला त्यांना सामोरं जावं लागेल. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी या सरकारची राहील असा इशारा हिंदू मातंग सेनेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. 2 नोव्हेंबर पासून चालू झालेली महापदयात्रा ही नागपूरला धडकणार आहे. आजचा पाचवा दिवस आहे आणि निगडी भक्ती शक्ती चौकापासून आम्हाला समाज बांधवांनी स्वागत करत आमच्यासोबत चालत येऊन आज पिंपरी चिंचवडच्या आपला जो आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आणि त्यांचे शिष्य असलेले वासुदेव पळवण फडके यांच्या स्मारकापाशी आम्हाला येऊन एक आम्हाला आनंदाची बाब दिली, त्यांचा आशीर्वाद घेण्याला आम्हाला संधी दिली. मी आपल्याला माध्यमातून सांगू इच्छितो की बाबा पाचवा दिवस आहे, भाऊंना त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु सरकारने लक्षात घेतलं पाहिजे, मातंगाचा शेवट तुम्ही कधी पाहणार आहात, अंत पाहू नका. मी आपल्याला माध्यमातून कळकळीची विनंती करतो, भाऊला जर कमी जास्त झालं तर अख्खा महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही आणि अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे गावा खेड्यातले रस्ते सुद्धा बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. मी वैशाली मनीष जाधव, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष, लहुजी शक्ती सेना. आमचे विष्णू भाऊ मुंबई ते नागपूर, पुणे, मुंबई ते नागपूर पदयात्रेवरती चाललेले आहेत.
हा कार्यक्रम म्हणजे लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदरणीय लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबई ते नागपूर ही महापदयात्रा काढण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीमध्ये आरक्षणामध्ये अबकडनुसार वर्गवारी व्हावी व महाराष्ट्रामध्ये जे मातंग समाजावर अन्याय अत्याचार चालले आहेत ते कुठेतरी थांबावेत, या दोन मागण्या घेऊन आम्ही येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे. ही मागणी घेऊन आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब मुंबई ते नागपूर ही पदयात्रा काढलेली आहे. आणि हा जवळजवळ हा पदयात्रेचा आजचा पाचवा दिवस आहे. कालचा तिसऱ्या दिवशी जवळजवळ खंडाळा घाट हा पूर्ण तीव्र चढाईचा घाट सर करून पुढे आम्ही लोणावळा येथे मुक्काम न करता कार्ला आणि कार्ल्यानंतर काल रात्री जवळजवळ 2:30-3 वाजता देवळोर या ठिकाणी मुक्काम करून मार्गस्थ झाले नागपूरकडे. आजचा मुक्काम पुण्याच्या या ठिकाणी आहे आणि मातंग समाजातील पिंपरी चिंचवड या औद्योगिक नगरीमध्ये मातंग समाजातील सर्व समाज बांधवांनी आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांचं स्वागत केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वांना सप्रेम जय लहुजी. मी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अनिल तांबे, सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांनी लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकावरती भेट दिलेली आहे. विष्णुभाऊ कसबे यांचा 2 नोव्हेंबर पासनं प्रवास चालू झालेला आहे. पदयात्रा चालू आहे त्यांची. मुंबई ते नागपूर या दिशेने पदयात्रेचं स्वरूप आहे. गेले आज 5 दिवस विष्णुभाऊ कसबे सारखेच पदयात्रेत चालून चालून दमतायत. रात्रीच्याला त्यांचा मुक्काम निगडी या ठिकाणी होता, तरी पण शरीराच्या दृष्टिकोनातून विचार करता त्यांची परिस्थिती शारीरिक दृष्ट्या हलाखीची होत चाललेली असताना सुद्धा त्यांनी तळेगाववरून सुद्धा देवरोड पर्यंत येण्याचा प्रयत्न केला व देवरोडला रात्री त्यांचा मुक्काम होता. आज सकाळी निगडीवरून निघालेले आहेत अण्णाभाऊ साठे स्मारकावरून व आता ते यांनी इथे लहुजी वस्ताद साळवे स्मारकावरती भेट दिलेली आहे इथनं त्यांचा प्रवास आता पुढे चालू झालेला आहे. माझं या सरकारला सांगणं आहे की हा भारत देश जसा राज्यघटनेच्या आधारावर चालतोय, समानता हा या राज्यघटनेचा आत्मा आहे. समानता हा राज्यघटनेचा आत्मा असताना मातंग समाजाला जे आरक्षण मिळायला पाहिजे ते अद्यापर्यंत का मिळत नाही, हा आमचा सर्वात मोठा यक्ष प्रश्न आहे. गेले 78 वर्ष होऊन गेले देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु स्वातंत्र्य मिळालेलं असताना सुद्धा मातंग समाजाची प्रगती ही इतर समाजाच्या खालोखाल होत नाहीये. ते काय याचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर आहे. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला सरकारकडून हवं आहे. सरकारने आमच्या प्रगतीसाठी आम्हाला जो 13% आरक्षणाचा जो भाग दिलेला आहे, जो दलित समाजाला SC कोट्याला जो 13% आरक्षणाचा भाग दिलेला आहे, त्या टक्क्यातनं आम्हाला जो 8% भाग मिळावा किंवा अवकळ करून मिळावं, ही आमची जोरदार मागणी आहे. विष्णुभाऊ कसबे यांनी गेले 5 वेळा पदयात्रा काढलेल्या आहेत. ही 6वी पदयात्रा आहे, डायरेक्ट मुंबई ते नागपूर, म्हणजे राजधानी ते उपराजधानी महाराष्ट्राची इथपर्यंत पदयात्रा, सर्वात मोठी पदयात्रा काढलेली आहे. त्या दृष्टिकोनातून मी या सरकारला एकच सांगू इच्छितो की आमचा हक्काचा जो वाटा आहे, जो संविधानाच्या आधारावर ठरलेला आहे, तो आमचा आम्हाला हक्काचा वाटा अवकडाच्या माध्यमातून आमच्या पदरी पाडावा व आमची शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी याकरिता सरकारने चांगले पावलं उचलावे, एवढीच मी त्यांना विनंती करतो व थांबतो. जय लहुजी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.